खासदार भावनाताई गवळी यांच्या हस्ते कुमारी पूनम केशव गरकळचा सत्कार. नुकताच अमरावती विभागीय बोर्डाचा SSC 10वीचा निकाल जाहीर झालाय. रिसोड येथील भारत माध्यमिक कन्या शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी पूनम केशव गरकळ हिने 10वीत 93.20% गुण पटकावून घवघवीत यश संपादन केल्याबद्दल वाशिम यवतमाळ लोकसभेच्या खासदार भावनाताई गवळी यांच्या हस्ते रिसोड येथील त्यांच्या खासदार कार्यालयात सत्कार करण्यात आला. कुमारी पूनम गरकळ हिला विषय निहाय मराठीत 85%, हिंदी संस्कृत 95%, इंग्रजीत 88%, गणित 98%, विज्ञान 95%, समाजशास्त्र 90%, एकूण 500 मार्कांपैकी 446 मार्क्स म्हणजेच 93.20% गुण प्राप्त करत घवघवीत यश संपादन केलं आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख महादेवराव ठाकरे, जाधव सर, वंजारी महासंघाच्या महिला जिल्हा अध्यक्षा अपर्णा जयभाय गरकळ, केशव गरकळ, माया गरकळ यांच्यासह वंजारी समाजाच्या महिला उपस्थित होत्या. खासदार भावनाताई गवळी यांनी कुमारी पूनम गरकळ हिचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. उदयवार्ता न्यूज, ज्ञानेश्वर कायंदे, रिसोड तालुका प्रतिनिधी.